नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे guru purnima. तर गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. तर मित्र हो, आता आपण जात आहोत आपल्या shirgav मधील स्वामींच्या मठामध्ये स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. तर आता आपण तिकडेच जाणार आहोत आणि स्वामींच्या मठामध्ये आज उत्सव साजरा केला जातो. तर आज आपण तोच पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण आता निघालेलो आहोत आणि आता वातावरण वगैरे कसं झालं आहे, मस्त असं वातावरण आहे. तर मित्र हो, आलेलो आहोत आपण आता मठामध्ये. चला आतमध्ये जाऊया.
तर मित्रांनो हे बघा कमळ बघा, हे बघा. तर चला जाऊया वरती. तर मित्रांनो आता 12 वाजता पालखी बाहेर पडेल आणि प्रदक्षिणा होतील. तर मित्र हो, आता जवळजवळ झालेत 10:45. 12 वाजेपर्यंत आपण थांबणार आहोत आणि 12 नंतर पालखी बाहेर पडल्यानंतर आपण व्हिडिओ शूट करू.
श्रीराम जय राम जय जय राम.
स्वामी अक्कलकोटवाले भजनामध्ये दंग झाले.
झाली.
स्वामी समर्थ जय जय.
Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
चला हो.
चला हो मंदिरा, चला हो मंदिरा.
मित्र हो, आरती आवरलेली आहे आणि आता महाप्रसादाचा वेळ सुरुवात झालेली आहे. महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. तर चला. तर मित्र हो, आजचा व्लॉग आपण इथेच थांबवतो आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या.